नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद बीड अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदासाठीची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही जर या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाकरिता अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये आहे का नाही ते. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमची निवड या ठिकाणी आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. चेक करत असताना तुम्हाला चेक करायचं आहे तुमचा गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवाराचे नाव तसेच बैठक क्रमांक आणि उमेदवारास मिळालेले एकूण गुण आणि निवडीचा प्रवर्ग, म्हणजे कुठल्या प्रवर्ग प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या पुढे देण्यात आलेले आहे का तुमचं नाव या प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे बीड जिल्हा परिषद अंतर्गत. ओके, सो इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे, तसेच मेल देखील तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.